पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी करण्याची सुवर्णसंधी, लेखी परीक्षेचे नो टेन्शन, या पदांसाठी भरती सुरू, सर्वांसाठी आहे मोठी संधी. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी असून थेट केंद्र शासनाची नोकरी करण्याची संधी आहे. इच्छुकांनी अजिबात वेळ वाया न घालता या भरती प्रक्रियेसाठी फटाफट अर्ज करावेत. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी आता अवघे काही दिवसच शिल्लक आहेत. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी खरोखरच एक अत्यंत मोठी संधी आली आहे. विशेष म्हणजे केंद्र शासनाची नोकरी करण्याची संधी तुमच्याकडे आहे. इच्छुकांनी अजिबात वेळ वाया न घालता या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावेत. ही एक प्रकारची मेगा किंवा बंपर भरतीच म्हणावी लागेल. इच्छुकांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावेत. या भरती प्रक्रियेची सर्वात विशेष आणि खास बाब म्हणजे दहावी पास उमेदवार हे या भरती प्रक्रियेसाठी आरामात अर्ज करू शकतात. ही भरती प्रक्रिया पोस्ट ऑफिस अर्थात इंडिया पोस्टकडून राबवली जाते. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची सोपी पद्धत. ही भरती प्रक्रिया स्टाफ कार ड्रायव्हर पदासाठी सुरू आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी आता अवघे काही दिवसच शिल्लक आहेत. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस आहे. इच्छुकांना त्यापूर्वीच अर्जही करावे लागणार आहेत. या भरती प्रक्रियेसाठी दहावी पास उमेदवार अर्ज करू शकतात. फक्त दहावी पासच नाही तर अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे हलक्या जड मोटार वाहनांसाठी वैध ड्रायव्हिंग परवाना असणेही आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसाठी वयाची अटही लागू करण्यात आली असून अठरा ते सत्तावीस वयोगटातील उमेदवार हे अर्ज करू शकतात. उमेदवाराला ड्रायव्हिंग टेस्ट देखील या भरती प्रक्रियेसाठी द्यावी लागेल. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्जही करावे लागणार आहेत. मात्र भरलेल्या अर्जाची प्रत आपल्याला व्यवस्थापक, मेल मोटर सेवा, बेंगळुरू या पत्त्यावर पाठवावी लागणार आहेत. चौदा मे दोन हजार चोवीसच्या अगोदर आपल्याला या पत्त्यावर अर्ज पाठवावी लागणार आहेत. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी खरोखरच ही मोठी संधी आहे.